त्याचे जे आश्वासन दिले होते, नुकत्याच सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही ही भरती दोनशे दिवसामध्ये घेऊ. तर या माध्यमातून आमची मागणी आहे की ही जी भरती आहे येत्या पंचेचाळीस दिवसामध्ये देण्यात यावी आणि आम्हा आदिवासी विद्यार्थ्यांना या माध्यमातून न्याय देण्यात यावा. एकीकडे सरकार आम्हाला सांगतो की आम्ही आदिवासी लोकांच्या विकासासाठी काम करतोय आणि म्हणूनच लोकांना नक्षलवादाच्या म्हणजे बचावासाठी आम्ही या ठिकाणी विकासात्मक कामं करतो असा जर सरकार एकीकडे सांगत असेल आणि दुसरीकडे आम्हाला बेरोजगार ठेवून आमच्या शिक्षणाच्या आणि राहण्याच्या गुणवत्ता ढासळवण्याचं काम जर सरकार करत असेल तर तेव्हा या सरकारच्या दुतोंडीपणावर, सरकारच्या एकूणच आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेवर या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मुख्यमंत्री म्हणतात की गडचिरोलीला आम्ही प्रवेशद्वार बनवू, तर गडचिरोलीमध्ये जर आपण प्रवेशद्वार बनवण्याची जर गोष्ट करत आहोत तर फक्त त्या ठिकाणी खनिज संपत्ती लुटण्यासाठीच आम्ही गडचिरोलीला या ठिकाणी प्रवेशद्वार बनवण्याची बाता करतो का? की खऱ्या अर्थानं आदिवासी लोकांच्या, आदिवासी विद्यार्थ्यांच्या, आदिवासी समाजाचा विकास या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं करायचा आहे याची ग्वाही आणि याबद्दलचा खुलासा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. गरीब आदिवासींना खोट्या नक्षलवादाच्या आरोपाखाली अडकवून आपले कॉर्पोरेट मित्र अदानी अंबानीच्या घशामध्ये जल जंगल जमीन घालण्याचं काम सरकार करत आहे आणि या या कामाला, या डावाला ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन हा लाल पांढरा झेंडा घेऊन हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या राज्य अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी ठणकावून सांगायचे आहे. येत्या पंचेचाळीस दिवसामध्ये जर मागण्या मान्य झाल्या नाही तर यापेक्षा व्यापक आणि तीव्र स्वरूपाचा मोर्चा आम्ही मंत्रालयामध्ये घेऊन जाणार आहोत, हे मला या माध्यमातून सांगायचे आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
या कायद्यासंदर्भात आपलं काय म्हणणं आहे? कायदा युवक आहात आपण.
खऱ्या अर्थानं हा जनसुरक्षा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नसून सरकार सुरक्षा कायदा आहे. कारण या माध्यमातून सरकार आमच्या व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करताना या ठिकाणी आम्हाला दिसतो आहे. कुठल्याही संघटनेला, विद्यार्थ्याला, व्यक्तीला आंदोलन करण्याचा जो अधिकार आहे, जो संविधानाच्या कलम एकोणवीस ने दिलेला आहे, तो हिसकावून घेण्याचं काम या राज्यातील सरकार करत आहे. डेमोक्रेसीला धुडकावून लावण्याचे काम ही सरकार करत आहे आणि लोकशाहीमध्ये या लोकांचा आवाज दाबण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून ही सरकार करताना दिसत आहे. खोटी नक्षलवादाचे आरोप लावून कितीतरी गरीब आदिवासींना अडकवण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही जेलचा डेटा बघा, या भारत देशाच्या जेलमध्ये गुन्हेगार जास्त नाहीत. या भारत देशाच्या जेलमध्ये ज्यांनी या देशाच्या विरोधामध्ये कारवाई केली ते लोक नाहीत, पण खोट्या आरोपाखाली अडकलेल्या आदिवासींची संख्या या भारताच्या जेलमध्ये जास्त आहे. याच्या उत्तर या सरकारला द्यावा लागणार आहे आणि त्यामुळे या जनसुरक्षा विधेयकाचा आम्ही या ठिकाणी कडाडून विरोध करतो. आणि खऱ्या अर्थानं हे सांगतात की कडव्या डाव्या संघटनांना नियंत्रणात आणण्यासाठी हे करतो. पण ज्या कडव्या उजव्या संघटना आहेत, ज्यांनी या राज्यामध्ये दाभोळकरची हत्या केली, ज्यांनी या कॉम्रेड पानसरेंचा खून केला, ज्यांनी गौरी लंकेशचा खून केला, त्यांचं काय, ज्यांनी महात्मा गांधीला गोळ्या झाडून मारलं, त्या नथुराम गोडसेची पिलावळं आम्हाला शहाणपणा सांगू नये, हे या माध्यमातून मला सांगायचे आहे. त्यामुळे हा जनसुरक्षा विधेयक नसून हा सरकारची सुरक्षेसाठी आहे आणि कॉर्पोरेटला पूर्णपणे जल जंगल जमीन विकण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी लोकांनी त्या विरोधात आंदोलन करू नये आणि अदानी अंबानी जे काही लोक आहेत त्यांच्या घशामध्ये या देशाचे नॅचरल रिसोर्सेस घालण्याचा हा सरकारचा डाव आहे.
तुमचं नाव काय?
मी कॉम्रेड वैभव चोपकर, राज्याध्यक्ष, All India Student Federation Maharashtra.